सन्माननीय आमच्या इथे nitesh rane साहेब बसलेले आहेत, यांनी आता आज उत्तर दिलं तर चांगलंच आहे, कारण यांना माझ्या जानेवारी 2025 पासून विनंती करतो, त्यानुसार दिनांक 18 मार्च 2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती, पण काही कारणास्तव ती बैठक रद्द करण्यात आली आणि ती बैठक आजपर्यंत 2 नाही 3 नाही 4-4 वेळा पत्र लिहून सुद्धा ही बैठक आयोजित करण्यात आलेली नाही आहे. आज इथे मंत्री महोदय बसलेले आहेत, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहेत. त्याचबरोबर आमचे आशिष शेलार साहेब इथे उपस्थित आहेत. DPDCच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी ह्या तिघांचा जो प्रश्न आहे तो उचलला होता, परंतु जेव्हा आपण DPDC मध्ये हा प्रश्न उचलला त्याच्यानंतर सुद्धा जर कारवाई होत नसेल तर DPDCची ही मीटिंग कशासाठी आपण घेत आहोत हा माझा प्रश्न आहे. दुसरा असा आहे की मंत्री महोदय, आपण मला वेळ दिली, त्या वेळेवर मी सगळ्यांना घेऊन आपल्या दालनाच्या इथे पोहोचलो. तिथे गेल्यानंतर माहीत पडतं की मंत्री महोदय तिथे नाही आहेत. आता विचार करा की ह्या लोकांना ज्यांना एवढा मोठा त्रास झालेला आहे त्या लोकांना घेऊन तिथे पोहोचल्यानंतर ते काही बोलत नाहीये. त्याच्या अगोदर त्यांच्या PA phone करून करून थकलो की ही जी बाब आहे ही आपण ह्याच्यावर काहीतरी कारवाई करण्यासाठी मंत्री महोदयांना सांगावं, आम्ही येतो आहोत, पण काही उत्तर मिळालं नाही. मंत्री महोदय साहेब, आमचा किंवा त्या जे बोटी बुडालेले आहेत त्यांचा किंवा ही जेटी आहे आणि आमची वर्सोवाची खाडी आहे ज्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात गाळ आहे, तो काढणं न काढणं किंवा काढणं ह्यात आमचा काय दोष आहे? मंत्री महोदय, हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला आज द्यावा लागणार, कारण हे जे जेटी आहे ह्या जेटीच्या कामासाठी आणि त्या गाळ काढण्यासाठी जे काही रक्कम इथे आपल्या या सरकारने मंजूर केलेली आहे त्या मंजूर केलेल्या पैशांचा वापर केला जात आहे का, आणि केला जात आहे तर स्थानिक आमदारांना त्याची माहिती का मिळत नाही? माझा मंत्री महोदयांना आज हात जोडून विनंती आहे, जे काय असेल तुमच्या आणि आमच्यामधला जो काही तुम्हाला असं वाटत असेल त्याला बाजूला ठेवा. आपण ज्या पदावर आहात त्या पदावर राहून आपल्याला सर्वांना न्याय द्यावा लागेल.
आमचे सदस्य नवीन आहेत. पुरवणी मागण्यासंदर्भात अध्यक्ष महोदय ना बाब क्रमांक सांगितलं, काहीच सांगितलं नाही. त्यांनी जे माझ्याकडे जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या संबंधित त्यांना माहिती दिली जाईल अध्यक्ष महोदय. पण आता ह्यांच्याकडे माहिती नाही म्हणजे प्रश्न सुटलेले नाहीत असा विषय नाही आहे. एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. आपल्याच असा आपल्याच फायदेशीर माहिती आहे. जी संबंधित मच्छीमार संस्था तिथे वर्सोवा ना काय ते, त्या त्या सगळ्या सदस्यांबरोबर माझी बैठक झाली. मी स्वतः तिथे जाऊन भेट दिलेली आहे अध्यक्ष महोदय. हे जे तीन लोकांबद्दल त्यांनी नुकसान भरपाईबद्दल सांगितलेलं आहे, त्या तिघांनाही माहिती जी काही मदत आहे ती प्रक्रियाही सुरू आहे. जेव्हा काय त्यांची मदत दिली जाईल तेव्हा सन्मान्य सदस्यांना मी सांगेन, असं काय नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, आता ह्यांनी संपर्क करायला प्रयत्न केला, त्यावेळी नेमकं मी नव्हतो, म्हणून माझं म्हणणं आहे की हे काय वैयक्तिक असं काही टेबल टेनिसची मॅच इथे नाही आहे अध्यक्ष महोदय. आपण अन्य वेळी मी परत एकदा सदस्यांना संपर्क केला जाईल आणि लागली ती माहिती त्यांना दिली जाईल. आणि हे एकंदरीत सामूहिक विषय, म्हणजे अन्य वेळी ह्यांनी वेगळ्या पद्धतीने पाहिजे अर्धा तास चर्चा लावावी. अन्य अयोध्या पण आहेत, पुरवणी मागण्या हा विषय वेगळा आहे अध्यक्ष महोदय. सदस्य पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत, परत एकदा दुसरा अयोध्या अर्धा तास चर्चा आहे, त्याच्यामध्ये मी त्यांना पाहिजे तेवढी माहिती देऊ शकतो अध्यक्ष.
ठीक आहे.